आरक्षणाची भूमिका पवारांकडूनच लिहून घ्या, उपमुख्यमंत्री फडणवीसांचं जरांगेंना आव्हान. सर्वपक्षीय बैठकीतल्या निर्णयावर पवारांची सही, फडणवीसांचा गौप्यस्फोट. आरक्षणाची भूमिका पवारांकडून लिहून घ्या, सर्वपक्षीय बैठकीतल्या निर्णयावर पवारांची सही, फडणवीसांनी हा गौप्यस्फोट केला. काय म्हणाले Devendra Fadnavis, आपण पाहूया. जरांगेंनी ठाकरे पवारांकडून आरक्षणाची भूमिका लिहून घ्यावी. मविआ सत्तेत आल्यास ओबीसीतून आरक्षण देणार हे लिहून घ्या. पवार उघडपणे म्हणालेत की जरांगेंची मागणी योग्य आहे, म्हणजेच ओबीसीतून मराठ्यांना आरक्षणाची मागणी योग्य आहे हे पवारांचं मत, परंतु इतरांचं आरक्षण कमी करू नका ही पवारांची मागणी. म्हणजेच Sharad Pawar यांची ही भूमिका दुटप्पी आहे. त्यामुळे आरक्षणाबाबत पवारांची भूमिका स्पष्ट लिहून घ्या असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.